नमस्कार, Sonal's kitchen vlog मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण संक्रांत स्पेशल तीळ आणि गुळाचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करते.
तर आता मी इथे अर्धा किलो पांढरे तीळ घेतले आहेत.
मी इथे साधे तीळ घेतले आहेत, पॉलिशचे तीळ नाही घेतलेत.
तीळ घेताना शक्यतो अशाच कलरचे घ्यावेत, खूप पॉलिश केलेले पांढरे तीळ घेऊ नयेत. तसंच गूळ घेतलाय अर्धा किलो, हा चिकीचा गूळ आहे.
तिळाचे लाडू बनवण्यासाठी नेहमी चिकीचा गूळ वापरावा आणि लाडू खूप छान बनतात. तसंच पाक बनण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. हा दाण्याचा कूट आहे. 200 ग्रॅम शेंगदाणे भाजून सालं काढून मिक्सरवर फिरवून घेतलंय.
इथे हा 50 ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय आणि अर्धा चमचा वेलची पावडर लागेल. 500 ग्रॅम तीळ, 200 ग्रॅम दाण्याचा कूट आणि 50 ग्रॅम सुकं खोबरं, आपलं टोटल 750 ग्रॅम झालं. त्यासाठी मी 500 ग्रॅम गूळ घेतलाय. त्याने लाडू अगदी प्रमाणात गोड होतात, जास्त पण गोड नाही होत. आता गॅसवर कढई ठेवून कढई गरम झाल्यावर त्यामध्ये तीळ ओतले. तीळ भाजत असताना काविलत्याने सारखे हलवत राहायचे, जळू द्यायचे नाही. तीळ आपल्याला 7 ते 8 मिनिटं असे भाजायचे.
तीळ भाजल्यावर चांगले फुलून येतात आणि थोडेसे तडतडायला लागतात. तीळ परफेक्ट भाजून झालेले आहेत, हे पहा. आता बाजूच्या परातीमध्ये काढून घेते. आता याच कढाईमध्ये सुक्या खोबऱ्याचा किस हलकासा भाजून घेते. सर्व काही भाजून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. आता यामध्ये दाण्याचा कूट आणि नंतर वेलची पावडर घालून सर्व एकत्र मिक्स करून घेते. वेलची पावडर,
लाडूचं मिश्रण आपलं तयार झालं.
आता हे थोडंसं थंड झाल्यावर लाडूसाठी गुळाचा पाक बनवायला घेऊयात. पाक बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून पाणी घालायचं आणि 2 ते 3 चमचे इतकं तूप घालायचं आणि त्यानंतर आता यामध्ये गूळ घालायचं.
बघा आता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे.
त्यावर बबल्स येतील अशा प्रकारे. त्यानंतर साधारण 2 मिनिटं असंच उकळू द्यायचं. चिकीचा गूळ असल्यामुळे पाक पटकन तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. कडक किंवा नरम जसे तुम्हाला लाडू हवेत त्याप्रमाणे पाक बनला पाहिजे. मी लाडू खूप कडक नाही बनवत, थोडे नरम असतात. पाकाचे 2-3 थेंब पाण्यामध्ये अशा प्रकारे घालून बघायचे. पाक पसरतोय, तो एकत्र गोळा होत नाहीये, म्हणजे पाक झालेला नाहीये अजून.
आता आणखी 1 मिनिट असंच उकळू देते आणि मग बघते.
हे बघा, याचा एकत्र गोळा बनला म्हणजे आपला पाक परफेक्ट तयार झाला आहे. लाडू अगदी कडक हवे असतील तर पाक थोडा पुढे न्या. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मला जास्त कडक लाडू नको आहेत, त्यामुळे हा पाक परफेक्ट आहे. आता यामध्ये लगेच लाडूचं मिश्रण ओतायचं आणि हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं. आणि हे करत असताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. आणि आता कढई गॅसवरून खाली उतरवून घेते. मिश्रण अगदी गरम आहे, त्यामुळे हाताला सोसवेल तसं यामधून थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला हवे तसे लहान मोठे गोलाकार लाडू वळून घ्यायचे. लाडू वळताना अधूनमधून हाताला तूप लावून घ्यायचं. मिश्रण गरम असतानाच पटापट लाडू वळून घ्यायचे. सुरुवातीला मिश्रण गरम असल्यामुळे चटका बसू शकतो, त्यामुळे असं कडेकडेने उचलायचं किंवा चमचा घ्या. सुरुवातीला मिश्रण गरम असताना पटापट लाडू वळले जातात, पण नंतर थोडं थंड झाल्यावर मिश्रण कडक होतं आणि लाडू वळले जात नाही. मग कढई पुन्हा गॅसवर ठेवायची आणि थोडं गरम करून घ्यायचं किंवा लाडू वळताना कढईच्या खाली टोपात थोडं गरम पाणी ठेवा, म्हणजे मिश्रण गरमच राहील.
थंड झाल्यावर हे लाडू डब्यात भरून ठेवा, 1 ते 2 महिने टिकतात.
पण हे लाडू खूप चविष्ट बनतात, त्यामुळे इतके दिवस राहणारच नाहीत, पटापट संपून जातील. अर्ध्या किलोच्या या प्रमाणात 60 लाडू बनले.
ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता एक लाडू तोडून दाखवते तुम्हाला.
वाव, मस्त.
आता व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.